राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे मंगळवारी सोलापूर दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी विविध विषयांवर पत्रकारांसोबत संवाद साधला.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे सोलापुरात दाखल झाले होते. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी अनेक विषयांवर भाष्य केलं. लोकप्रिय योजनांबाबत बोलताना राज्य सरकार सक्षम आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली दोनशे सदोतीस आमदारांना घेऊन सक्षम सरकार देण्याचं काम करतोय. कर्जाची कोणीही काळजी करू नका, कर्ज भरायला राज्य सरकार सक्षम असल्याचं तसंच नरेश म्हस्के यांच्या मताशी मी सहमत असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
फक्त सोलापूरचा संपर्क मंत्री आहे, परंतु हे निर्णय घेण्याचे अधिकार मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आहे. आणि लोकशाहीमध्ये भले मराठा समाज असू द्या, कुणबी समाज असू द्या, ओबीसी समाज असू द्या, एस टी असू द्या किंवा बंजारा समाज असू द्या, बंजारा प्रत्येक समाजाला लोकशाहीमध्ये आपल्या अधिकारासाठी रस्त्यावर उतरण्याचे अधिकार प्रदान केलेले आहेत. त्यामुळे प्रत्येकजण हा आपल्या आपल्या समाजासाठी रस्त्यावर उतरतो, त्याला न्याय देण्याची भूमिका जी आहे जर कायद्याच्या कक्षेमध्ये बसत असेल तर आमचं सरकार निश्चितपणे घेईल.
दरम्यान दोन हजार सव्वीसच्या निवडणुकांबाबत बोलताना निवडणूक आयोग आणि उच्च न्यायालय यांच्यात जो काही निर्णय होईल तो आम्हा राज्यकर्त्यांना बंधनकारक असेल असं त्यांनी सांगितलं. अंजली दमानिया प्रकरणावर त्यांनी बोलताना रोहित पवारांनी जेव्हा ट्विट केलं तेव्हाही त्यांनी भूमिका जाहीर केली होती. राज्य सरकारला जर कामात असहकार्य करत असाल तर ते चुकीचं आहे. रोहित पवार यांनीही त्यांचे नातेवाईक कोणी या क्षेत्रातील असतील तर आमच्याकडे पाठवावेत, आम्ही त्यांना रोजगाराची हमी देऊ असं त्यांनी बोलताना सांगितलं.
हे सुद्धा जेव्हा रोहित पवार यांनी ट्विट केलं त्यामुळे त्यांनी सुद्धा त्यांची भूमिका जाहीर केली. त्या सामाजिक कार्यकर्त्या आणि सामाजिक कार्यकर्त्याच्या एखाद्या पतीनं किंवा कुटुंबियातल्या व्यक्तीनं काहीच करू नये असं काही असतं का? कोणी जर काही का शासकीय कामामध्ये सहकार्य सरकारला करत असेल तर ते चुकीचं आहे का? मी त्यांचं स्वागत करतो. रोहित पवारांनी सुद्धा त्यांचे नातेवाईक जर त्या क्षेत्रातले संबंधित कोणी असेल तर आमच्याकडे पाठवावं, आम्ही त्यांनाही रोजगाराची हमी आम्ही पूर्णपणे देऊ. आमचे भरत गोगावले साहेब आहेत त्या खात्याचे मंत्री, त्यांच्याकडे आम्ही त्यांचा प्रस्ताव ठेवू.
चेकपोस्ट याविषयी बोलताना त्यांनी शासनाचं धोरण चेकपोस्ट बंद असावेत असं आहे. विजापूर चेकपोस्टबाबत काही तक्रारी आल्या होत्या, त्यांची जाऊन मी पाहणी केली, त्या ठिकाणी पंचवीस अधिकारी असल्याचा संशय आहे, त्याबाबतीचा लेखी अहवाल द्या असं त्यांनी बोलताना सांगितलं. शहाजी बापूंनी जी भूमिका घेतली आहे त्यांच्याशी आम्ही सहमत असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. एस टी संदर्भात तक्रारी येत असतील तर मी अधिकाऱ्यांना सांगतो, एस टी सर्वसामान्यांपर्यंत नाही तर एस टी ही एस टीपर्यंत पोहोचली पाहिजे. प्रवासी उभे असताना ब्रिजवरून गाड्या नेत असतील तर त्यांच्यावर कारवाई करा अशी त्यांनी यावेळी मागणी केली.
अशा जर प्रकारे कुठलं चुकीचं आमच्या ड्रायव्हरच्या माध्यमातून चुका होत असेल, माझ्या आमच्या संबंधित अधिकाऱ्यांना सांगतो असं होऊ देऊ नका. बघा, एस टी ही सर्वसामान्य तळागाळातल्या गोरगरीब जनतेसाठी केलेली सेवा आहे. माझं तर दुसरं धोरण आहे, फक्त एस टी ही तळागाळातल्या जनतेपर्यंत नाही, एस टी एस टीपर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणजे आमचा आदिवासी बांधव आणि भगिनी ज्या डोंगर दऱ्यांमध्ये राहतात त्यांनासुद्धा एस टीची सेवा मिळाली पाहिजे. अशा प्रकारच्या चुकीच्या पद्धतीनं कोणी खालनं प्रवासी असताना उभे असताना सुद्धा ब्रिजवरनं वगैरे गाड्या नेत असेल अशावर कारवाई करा.